मित्रांनो, सोशल मीडियावरती कधीकधी असे काही व्हिडिओ आपल्याला पाहायला भेटतात, खरोखरच आपल्याला ते विचार करायला भाग पडतात. तर कधीकधी असेच व्हिडिओसुद्धा आपल्याला आश्चर्यकारकसुद्धा वाटतात. तर अशीच ही घटना घडली. या घटनेची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भावाला सिगारेट ओढण्याची तलब आली, पण लायटर नव्हतं. पण आकाशातून अवतरला देव माणूस आणि त्याची ही गरज भागलेली पाहायला भेटली. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती सर्वांचं मन, सर्वांचं लक्ष आकर्षित करून घेतोय. तर नक्की कशी घडली ही घटना? सोशल मीडियावरती सध्या कोणता व्हिडिओ व्हायरल होईल आणि कधी तो व्हिडिओ मिलियनमध्ये पार करेल याचं काय आपण सांगू शकत नाही. तर या व्हिडिओमध्ये एक तरुण आहे, त्याला सिगरेट ओढण्याची तलब असते आणि जेव्हा सिगारेट ओढण्याची तलब असते परंतु त्याच्याकडे लायटरच नसतं, मग तो याच्या त्याकडे विचारण्यास सुरुवात करतो. एवढ्यातच आकाशातून एक देव माणूस अवतरतो आणि त्याची गरज भागवतो. पण त्याला सिगारेट ओढण्याची एवढी तलब आलेली असते, तर एवढ्यातच आकाशातून एक पॅराशूट उडवताना एक तरुण येतो आणि तो तरुण त्याच्याजवळ आला असताना तो त्याला जोरजोराने आवाज देतो, आपल्या खिशातला लायटर त्या तरुणाला देतो आणि पुढे निघून जातो. हा व्हिडिओ तिथेच असणाऱ्या दुसऱ्या एका पर्यटकाने आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद केला आणि हा लायटर दिल्यानंतर सर्वांनी एकच जल्लोष केला. त्यानंतर लायटर दिल्यानंतर तो पॅराशूटवाला तरुण पुढे जाताना पाहायला भेटतोय. तर हा गोव्यातील पर्यटक दुर्गम डोंगराळ भागात फिरायला गेला होता आणि फिरायला गेला असतानाच त्याला सिगारेट ओढण्याची तलब आली. सिगारेट ओढण्याची तलब आली, परंतु त्याच्याकडे कोणत्याही प्रकारचं लायटर किंवा माचीस नव्हतं. यासाठी तो त्याच्या शोधात होता. प्रत्येकाला विचारत होता की लायटर आहे का किंवा माचीस आहे का, परंतु त्याला कोणाकडे भेटलं नाही. एवढ्यातच आकाशातून येणारा एक तरुण त्याला पाहायला भेटला. त्याला तो आवाज देऊन बोलवू लागला आणि त्याला विचारू लागला की तुझ्याकडे लायटर आहे का. त्यानंतर त्या तरुणानं त्याच्याकडे पॅराशूट घेऊन आला आणि त्याला लायटर दिला. शेवटी तो लायटर देऊन निघून गेला. हा सर्व कॅमेऱ्यामध्ये प्रकार कैद झाला. त्यानंतर सोशल मीडियावरती चर्चेचा विषय बनला. विशेष म्हणजे हवेतच असताना या ग्लायडरनं या तरुणाला लायटर दिलं आणि सूर्यास्त होण्याआधी परत सुद्धा देण्यासाठी विनंती केली. हा व्हिडिओ जस्ट न्यूज या इंस्टाग्राम अकाउंटवरती शेअर करण्यात आला होता. आत्तापर्यंत लाखो लोकांनी यावरती प्रतिक्रिया दिल्या, तर अनेकांनी कमेंटसुद्धा केल्या. तर काहींनी म्हटलं खरोखरच अशा प्रकारचं एखाद्याचं नशीब जर असेल तर त्याला काहीही त्याच्यापुढे समोरासमोर येऊ शकतं किंवा त्याची गरज भागू शकते. यासाठी नेहमी कर्म चांगलं करा आणि चांगलं कार्य करा, तुम्हाला संकटात कोणीही मदत करेल. तर या व्हिडिओवरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.